मेथीचे पराठे छान खमंग आणि खुसखुशीत मऊसूत तयार होण्यासाठी आज आपण ही पराठे बनवण्याची अतिशय सोपी पद्धत बघणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा मग नाश्त्यासाठी अतिशय चवीला खमंग होणारे हे मेथीचे पराठे आज आपण इथे बघणार आहोत. हे मेथीचे पराठे बनवताना याचा रंग छान हिरवागार राहण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहे. नमस्कार, ज्योतिज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत हिरवे गच्च असे मेथीचे पराठे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेली आहे मेथी. तर मेथी घेताना हिरवी गच्च घ्यायची आणि ती छान निवडून घ्यायची. मी छान मेथी निवडून घेतलेली आहे आणि तिला थोड्या प्रमाणात दांडीही राहू दिलेली आहे. तर ही मेथीची भाजी मी पहिलेच धुवून सुकवून घेतलेली आहे. आता ही एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. बारीक कट करण्यामागचीही कारणं मी तुम्हाला सांगते. मेथी जर आपण जाडमध्ये कट केली तर आपण जेव्हा पराठे बनवतो तेव्हा ते पराठे साईडनी थोडे क्रॅक येतात त्याला, त्यामुळे कधीही मेथी चिरताना एकदम बारीक जमेल तितकी बारीक कापायची. बारीक कापल्यामुळे आपल्या कणिकेमध्ये जेव्हा आपण हिला मिक्स करतो तेव्हा एकजीव छान अशी याची कणिक मळल्या जाते. तर मी छान बारीक करून घेतली. त्याचबरोबर आता मी लसण, थोडं हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा आणि जिरे याचं वाटण तयार करणार आहे मेथी पराठ्यामध्ये टाकण्यासाठी. तर मी मिक्सरला याचं छान वाटण तयार केलेलं आहे. आता हे टाकायचं आहे आपल्याला त्याच मेथीच्या जी आपण बारीक मेथी कट केली होती त्यामध्ये. तर तुम्ही याऐवजी लाल तिखटही वापरू शकता, पण यामुळे आपले मेथीचे पराठे अतिशय छान हिरवे गच्च होतात. त्याचबरोबर मी चव छान व्हावी म्हणून एक कांदा बारीक चिरून कट करून यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्याचबरोबर आता इथं अर्धा चम्मच हळद पावडर आणि एक चम्मच धना पावडर, त्याचबरोबर चवीपुरतं इथं मीठ ॲड केलेलं आहे. तर आता मी इथं एक ते दीड चम्मच इतका ओवा घेतलेला आहे. हातावर छान असं क्रश करून हा ओवा यामध्ये घालायचा, याने आपल्या पराठ्यांना अतिशय छान अशी चव येते. तर आता आपण यामध्ये जे पण सामान टाकलेलं आहे ते छान मेथीमध्ये एकजीव करून घ्यायचं. आता याचं प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, जेवढी आपली मेथी आहे तेवढंच पीठ घ्यायचं. तर जे पण कोणी नवीन असतील त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर एखादी वाटी कटोरीने आपल्या घरातली मेथीची पानं मोजून घ्यायची आणि तेवढंच पीठ घ्यायचं, जेणेकरून आपले मेथीचे पराठे अजिबात इथं बिघडत नाही. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव झाल्यानंतर मेथीला थोडा ओलावा असतो, त्यामुळे पाणी एकदम ॲड करायचं नाही, पाणी थोडं जपूनच ॲड करायचं. एकदम आपली कणिक जी आहे ती एकदम सैलसरही नको आणि खूप जास्त घट्टही नको.
मेथीचे पराठे याहीपेक्षा मऊ हवे असतील तर मग यामध्ये एक कप दही ॲड करायचं. पण दही ॲड केलेले पराठे जास्तीत जास्त एकच दिवस चांगले राहू शकतात, कारण आपण जर प्रवासाच्या हिशोबाने बनवत असेल तर अशी पाण्यातच कणिक मळावी लागते. आता याला मी थोडंसं तेल टाकून पुन्हा कणिक मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैलसर अशी कणिक मी मळलेली नाही आहे. अतिशय नॉर्मल जशी आपण चपातीला कणिक मळतो त्याचप्रमाणे मळलेली आहे. खूप घट्ट जर कणिक झाली तर मग पराठे कडक होतात. ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर आता याला मी साईडला ठेवते आणि याबरोबर लागणारी आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर मी इथं ओलं खोबरं, दोन ते तीन हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पराठे कशाही बरोबर खाऊ शकता. तर ही चटणी अतिशय छान लागते पराठ्याबरोबर. त्याचसोबत मी थोडंसं जिरं, दोन चम्मच साखर आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं त्यामध्ये मी ओले करून शेंगदाणे एक चम्मच वापरलेले आहे. तुम्ही याऐवजी फुटाण्याची डाळही वापरू शकता. थोडं पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड करून याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही चटणी करू शकता. जर तुम्हाला खूप जास्त थिक नको असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकता. तर आता आपण यामध्ये नॉर्मल असा तडका लावणार आहोत जिरा आणि मोहरीचा. तर जिरं टाकलेलं आहे मी, थोडंसं तेल गरम करून मोहरी आणि थोडासा कढीपत्ता हे चटणीचा तडका यावर लावून घ्यायचा. तडका लावल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा तुम्ही, अतिशय झटपट होणारी पराठ्यांबरोबर ही चटणी रेडी झालेली आहे आणि ही चटणी न दही घालता आपण बनवलेली आहे, त्यामुळे दोन ते तीन दिवस आरामात टिकते बिना फ्रीजची. तर तुम्ही बघू शकता आपलं कणिक इथं छान सैलसर झालेलं आहे आणि मी एक चपातीचं कणकेवढा छान मोठा गोळा घेतलेला आहे. याला पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि आपण आता लाटून घेणार आहोत याचा छान पातळ पराठा. तर त्यासाठी मी पोळपाट घेतलं आणि यावर हे ठेवून आता हे लाटून घेत आहे. तर मोठा असं पातळ लाटून घ्यायचं आपल्याला. जितके पातळ करसाल पराठे तितके मऊसूद होतात. तर मी इथं मोठा पातळ लाटून घेतला आणि हे एकसारखे आकर्षक दिसावे म्हणून मी एक झाकण घेतलं आणि त्याच्या कडा कापून घेतल्या. कडा कापल्यानंतर आपले पराठे हे खूप आकर्षक दिसतात जेव्हा आपण खूप सारे बनवतो तेव्हा. तर तुम्ही ही ट्रिक फॉलो करू शकता. जर तुम्हाला प्रवासामध्ये हे पराठे घेऊन जायचे असेल तर खूप छान दिसतात आणि एका डब्यात एकसारखे बसतात पण. तर आता आपण याला तव्यावर शेकून घेणार आहोत. तर यानंतर खूप महत्त्वाची टीप म्हणजे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरच पराठा भाजून घ्यायचा. मोठ्या आचेवर पराठा भाजल्यानंतर हा हिरवा गच्च राहतो. डाग येईपर्यंत हा दोन्ही साईडनं छान खरपूस असा भाजून घ्यायचा. अतिशय तेलाचा कमी वापर करून मी ही पराठे इथं बनवलेली आहेत. फक्त पहिल्या पराठ्याला तेल लागतं कारण तव्याला चिकटू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता किती छान आकर्षक असा आपला झाकणाने कट केल्यामुळे पराठा दिसत आहे. आता याचप्रमाणे मी माझे सर्व पराठे इथं बनवून घेते. तर तुम्ही बघितली असेल अतिशय छान सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असे हिरवे गच्च आपले पराठे इथं रेडी झालेले आहेत. पातळ असे आणि छान डाग येईपर्यंत भाजायचे. बघा तुम्ही अतिशय मऊ असे लुसलुशीत आपले पराठे इथं रेडी होतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि ट्रिक्ससाठी आणि खूप महत्त्वाच्या टिप्ससाठी ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ नक्की बघत चला. तर तुम्ही बघू शकता सगळे पराठे आपले किती सुंदर आकर्षक असे दिसत आहेत. तर हे पराठे आपण ज्या बनवलेल्या चटणीबरोबर मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. अतिशय सुंदर असे हे दहीबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर, लोणचाबरोबर तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता किंवा मग प्रवासात ही चटणी ही खूप छान टिकते किंवा आपल्याकडे जी महत्त्वाची चटणी असते लसण जिऱ्याची त्याही बरोबर खूप छान लागतात. तर तुम्हाला मी तोडून पण दाखवते. अतिशय छान सुंदर असे चवीला लागतात. नक्की ट्राय करा. तुम्ही लांबच्या प्रवासामध्ये हे पराठे नेऊ शकता. दोन ते तीन दिवस अजिबात खराब होत नाही. आणि तुम्ही जर बाहेरचं खाणं टाळत असाल तर नक्की अशी रेसिपी सोबत घेऊन जायला काहीच हरकत नाही, जी आरामात आपल्यासोबत दोन ते तीन दिवस टिकतात. तर धन्यवाद.